आगामी विधानसभा निवडणुकीत आपण तिसरी आघाडी स्थापन करून निवडणूक लढवणार आहात. कशी असेल तिसऱ्या आघाडीचं स्वरूप कसं?
नाही, ही तिसरी चौथी पहिली दुसरी नाही, ही तरुण शेतकरी कष्टकऱ्यांची आघाडी आमची असणार आहे. महाराष्ट्रामध्ये विविध भागात काम करणारे जे काही तरुण नेते आहेत, जे चळवळीच्या माध्यमातून पुढे येण्याचा प्रयत्न करतायत, अशा प्रतिभावान तरुणांना एकत्रित करून यांची एक मोड बांधण्याचं काम या राज्यामध्ये आम्ही करतो आहे. आणि विविध शेतकरी संघटना, विविध सामाजिक संस्था, विविध फाउंडेशन या सगळ्यांना एका ठिकाणी आणून, विशेषतः ज्याच्या पाठीमागे जनाधार आहे असे तरुण नेते एकत्रित करून आम्ही या राज्यामध्ये एक मोड बांधण्याचा प्रयत्न करतो आहे.
नेमकं स्वरूप कसं असेल त्याचं? किती जागा लढवणार?
एक 25 जागांवर आमची चाचपणी सुरू आहे. 25 जागा लढण्याचा आमचा प्लान आहे. यामध्ये विविध भागात काम करणारे तरुण नेते ज्यांच्या पाठीमागे लोकांची फार मोठी शक्ती आहे, पण हे राजकीय पक्षात काम करत नाहीयेत, शेतकरी संघटनांमध्ये काम करतायत, एका संस्था चालवतात, फाउंडेशन चालवतात, अशा सगळ्या लोकांचे एक अलायन्स आम्ही तयार करतो आहे आणि त्या अलायन्सच्या माध्यमातून या निवडणुकांना आम्ही सामोरं जाणार आहे. जसं पक्षांमध्ये सुद्धा प्रस्थापित विस्थापित असतं, तसं चळवळीमध्ये सुद्धा प्रस्थापित विस्थापित आहे. जे चळवळीतले प्रस्थापित नेते तरुण मुलांना शक्यतो पुढे येऊ देत नाही, म्हणून अशा सगळ्या तरुणांना एकत्रित करून या राज्यामध्ये एक नवी मोड बांधण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला आम्ही करतोय.
वंचितशी काही झालंय बोलून?
नाही, अजून कोणाशी बोलणं झालेलं नाहीये. जसं जसं आता वेळ पुढे येईल तसं तसं अनेक लोक आमच्याशी बोलतील, आम्ही त्यांच्याशी बोलू. या राज्यामध्ये एक वेगळं समीकरण तयार करण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये होतो आहे. काही लोकांशी डायलॉग सुरू आहे, परंतु अजून ते काही फायनलायझेशनपर्यंत गेलेलं नाहीये. चाचपणी सुरू आहे आणि अनेक नेते सुद्धा आमच्यासोबत यायला इच्छुक आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.